ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम असतात ना, त्याच्यामध्ये वेगळ्या स्वरूपाचे प्रश्न विचारतात जे तुम्ही कधीच ऐकलेले नसतील. अशा स्वरूपाचा प्रश्न आहे पहा हा. बस टर्मिनलवरून 10 मिनिटाच्या अंतराने 24 किलोमीटर प्रति तास वेगाने बस सोडतात. बघा, मी मराठीत पण दिलंय मराठी विद्यार्थ्यांसाठी, आणि ज्यांना इंग्लिशमध्ये वाचायचं आहे व्हिडिओ पॉज करून वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल तो प्रश्न. विरुद्ध दिशेकडून बस टर्मिनलकडे येणाऱ्या व्यक्तीला 8 मिनिटांच्या अंतराने बस मिळाल्यास त्याचा वेग किती असेल? वेगळ्या स्वरूपाचा प्रश्न आहे. म्हणजे बस दर 10 मिनिटांनी सोडतायत टर्मिनलवरून, डेपोमधून 24 kmph वेगाने, आणि एक माणूस येतोय विरुद्ध दिशेने, त्याला 8-8 मिनिटाच्या अंतराने त्या बस दिसतायत. जरी ते सोडत असले 10 मिनिटाच्या अंतराने तरी त्याला 8 मिनिटाच्या अंतराने का दिसतायत? कारण तो पण स्वतः चालत येतोय, त्याचाच स्पीड विचारलेला आहे. काय करायचं बघा, लक्षात ठेवा, अशा केसमध्ये स्पीड घ्यायचा आधी बसचा स्पीड घ्यायचा वरती, खाली त्या माणसाचा स्पीड घ्यायचा, बरोबर T2 भागिले T2 minus T1 याचं मॉड घ्यायचं. आता याचा अर्थ काय बघा, एस डॅश बस याचा अर्थ बसचा वेग, बसचा वेग किती दिलाय 24 kmph, मी ते 24 लिहितो, भागिले माणसाचा स्पीड माहिती आहे का? नाही, तो मी एक्स घेतला. T2 काय आहे? T2 म्हणजे त्या माणसाचा वेग, दुसरा व्यक्ती तो माणूस आहे ना, त्या माणसाला किती अंतराने, 8 मिनिटाच्या अंतराने, म्हणजे त्याला लागणारा वेळ की बस किती अंतराने त्याच्याकडे येत आहेत, 8 मिनिट, 8 मी वर लिहिणार, टी म्हणजे टाइम, 8 वजा T1 काय आहे, बस किती मिनिटाच्या अंतराने सुटतायत 10, म्हणजे 8 आणि 10 याच्यातला गॅप कितीचा आहे, तो आहे 2चा. बघा इथे मी मॉड दिले म्हणजे वजाबाकी येणार नाही. आता कसं करणार आहे, बे के बे, बेचोक 8, नंतर 4 एके 4, 4 सक 24, मग एक्सचं उत्तर काय येणार, एक्सचं उत्तर येणार 6, जे आहे इथे ऑप्शन क्रमांक 1. बघा ना, वेगळ्या स्वरूपाचा प्रश्न, फक्त हा फॉर्म्युला तुम्हाला माहीत असायला हवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.